नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण समाजामध्ये अनिष्ट परंपरांना वाचा फोडणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या सौ भारती विजयकुमार गायकवाड यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आज तुम्ही स्पीड न्यूज चॅनलच्या व्यासपीठावर आलात, त्यासाठी तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
आता तुम्ही सामाजिक कार्यकर्ता आणि सामाजिक कार्यामध्ये महिलांसाठी तुम्ही जास्त काम करता, तर तो प्रवास कसा सुरू झाला, काय सांगा?
महिलांसाठी प्रवास म्हणजे माझे वडील पोलीसमध्ये होते. माझ्या वडिलांचा म्हणजे पोलीसमध्ये असल्यामुळे माझ्या लहानपणापासून त्याचा माझ्यावरच माझ्या आयुष्यातच म्हणजे प्रवास घडतच गेला की त्यांनी सामाजिक कार्य करत होते. पोलीस असून सुद्धा सामाजिक कार्य करत होते. त्याच्यामुळे लहानपणी हा सामाजिक कार्याचा तसा माझ्या प्रभाव किंवा ठसा म्हणजे माझ्या ह्याच्यावर आयुष्यातच पडला.
प्रभाव पडला. तर तुम्ही आता सामाजिक कार्यामध्ये विधवा प्रतिबंधीसाठी सुद्धा प्रयत्न करताय, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
विधवा प्रथा बंदी म्हणजे काय झालं नेमकं, शासनाचा GR आला. शासनाचा GR आल्यामुळं माझा भाऊ एक कलेक्टर ऑफिसला अधिकारी आहे. मला म्हटला, तायडे शासनाचं GR आलाय, तुम्ही काय ह्याच्या महिलासाठी काय काम करता का? त्या दरम्यानच माझ्याकडं महिला भरपूर आल्या आणि मॅडम आम्हाला भरपूर त्रास व्हायला लागला आमचे मिस्टर वारल्यामुळं, त्याच्यामुळे तुम्ही काय हा कार्यक्रम घेताय काय? ठीक आहे म्हटलं, घेऊया आपण, एक प्रयत्न करूया. मग आमच्या जे रुकडे गावात आम्ही सगळा माझा मैत्री ग्रुप आहे, मैत्री ग्रुपद्वारे आम्ही 180 महिला आहेत. 180 महिलामध्ये आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून निर्णय घेतला की असं आपण विधवा प्रथा बंदीचा कार्यक्रम घेऊया का? ठीक आहे म्हटलं. म्हणजे सगळ्या महिला मिळून आम्ही एकत्र मैत्री ग्रुपच्या सगळं कॉन्ट्रीब्युशन काढून व्यवस्थित नियोजन करून आम्ही म्हणजे ग्रामपंचायत सदस्य किंवा जे पोलीस लोक, जे पोलीस पाटील, सरपंच, जे मान्यवर होते त्यांच्या आम्ही हा कानावर सगळं घालून त्यांच्याद्वारे हा मोठा कार्यक्रम आम्ही रुकडीमध्ये घेतला. कमीत कमी आम्ही 50 बायकांना हा कार्यक्रमाद्वारे हिरवी साडी, बांगड्या, हळदी कुंकू लावून त्यांचा मान सन्मान जो परत मिळून त्यांना आम्ही दिला. हा विधवा प्रथा बंदीचा कार्यक्रम आम्ही रुकडीमध्ये पहिल्यांदाच मोठा कार्यक्रम घेतला आम्ही.
तर मग ते करत असताना आता एक विधवा प्रथाबंदी करण्यासाठी एक स्ट्रगल करावं लागतं आणि संकटांना सामना द्यावा लागतो, तर काय होता प्रवास तो?
हो, सामना लागतो. प्रवास म्हणजे पहिल्यांदा ज्या जुन्या रूढी परंपरातल्या महिला आहेत त्यांना शक्यतो हा निर्णय जरा पटला नव्हता. पण आता काहीतरी घटना घडली कोणाच्या तर घरात अशी काही तर वाईट, त्यांच्या घरी आम्ही महिला जाऊन, आमच्या मैत्री ग्रुपच्या महिला जाऊन त्यांच्या घरातल्या लोकांना समजून सांगतो की हिचं वय म्हणजे ही वयचं वय कमी असून सुद्धा हिला जेव्हा ते बाहेर क्षेत्रात जेव्हा जाईल तेव्हा हिला विविध प्रकारे हिला म्हणजे तोंड द्यावं लागणार समाजात. त्याच्यामुळे हे काय म्हणजे ती हाऊस म्हणून ही काय म्हणजे असं हे करत नाही, म्हणजे आपलं सुहागाचे हे घालत नाही, ती एक आपलं स्वतःला एक संरक्षण किंवा म्हणा किंवा ह्याच्यासाठी तर समजून सांगितलं. त्या लोकांनी पण आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला ज्या ज्या लोकांनी. आणि ह्याद्वारे आम्ही त्यांना पहिला आधी त्यांच्या घरात कल्पना देतो की असा असा आम्ही कार्यक्रम करणार आहे, तेव्हा ठीक आहे म्हणजे तुम्हाला जे वाटेल ते करा. अशाप्रमाणे आम्हाला आता काहीतरी घटना घडली तर पहिला आम्हाला कॉल येतोय, मग आम्ही जेव्हा कार्य असते मातीचं तेव्हा आम्ही हिरवी साडी, बांगड्या आणि हळदी कुंकू जाऊन त्यांना माना सन्मानानं जो मान त्यांचा हे केलेला असतो त्यांना आम्ही परत मिळवून देतो. तेव्हा भरपूर अडचणी पण आल्या, पण आमचा जो असा महिलांचा ग्रुप आहे मैत्री ग्रुप, तो कायम एक पाऊल पुढे आहे की जेणेकरून आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन त्यांना समजून सांगून आम्ही म्हणजे एकत्र कार्य करतोय. त्याच्यामुळे आज जो ग्रुप आमचा आहे तो एक टॉप वर म्हटला असता तर विधवा प्रथा बंदीमध्ये आहे. परवा अशीच एक घटना घडली कबनूरमध्ये. कबनूरमध्ये मी पाहुण्यांच्या कार्यक्रमाला गेलते तेव्हा मलाच ते म्हणजे सहन झालं नाही की त्या तिचं वय लहान आहे आणि ही आता कामाला बाई जाणार, आता ह्या बाईला पुढं प्रॉब्लेम येणार.
हं.
मी सगळ्या महिलांना एकत्र करून त्यांची मिटिंग घेतली. असं असं हे जे तुम्ही करायला लागलाय तिच्या बांगड्या वगैरे फोडायला लागलाय ते एकदम चुकीचं आहे, कारण हे शासनाचं जी आर आहे, हे स्वतः आम्ही काही करत नाही आमच्या मनानं.
हं.
तेव्हा त्या लोकांना जरा आम्ही समजून मी एक सांगितलं, सांगितल्यानंतर त्या लोकांना पटलं. मग मी तिथूनच जाऊन त्या महिलेला साडी, हिरव्या बांगड्या आणि हळदी कुंकू येऊन त्या कार्यक्रमातच तिची आम्ही ओटी भरणी केली. हा कबनूरमध्ये हा मी पहिल्यांदा उपक्रम राबवला.
हं.
म्हणजे रुकडीमध्ये राबवत असताना सुद्धा मी बाकीच्या म्हणजे गावामध्ये सुद्धा हा विधवा प्रथाबंदीचा उपक्रम राबवला.
मग आता ती विधवा महिला आहे ती स्वीकार करते त्याचा?
हा स्वीकार करते आता ते, जसे त्यांनी स्वतःही म्हटले की ह्या जर मॅडम असा असेल तर मी स्वतःही काढणार नाही आणि ह्या मॅडम काय असेल ते आम्हाला करू दे, म्हणजे आम्ही त्यांनी काढलेच नाही ते मुळात, म्हणजे काढून त्यांची इच्छाच नव्हती काढायची, कारण त्यांना कसं पुढं आता कामाला वगैरे जाणार, त्यांना पुढं अडचण येणार, त्यांना माहीत आहे.
हं.
त्याच्यामुळे महिला पण आता स्वतः स्वतःही स्वावलंबून झाल्या की हे आपण आता जे पुढं कार्यामध्ये आपण कार्य करतोय त्याच्यामध्ये आपल्याला काय पुढं प्रॉब्लेम येतात, तेव्हा महिला पण आता हळूहळू असं तयारी होत चालल्यात आता.
हे सगळं करत असताना तुम्ही सामाजिक कार्यातून अनेक शिबिरे सुद्धा राबवली, तर ती कोणकोणती राबवली?
सगळं. हां, आम्ही महिला मैत्री ग्रुपतर्फे महिलांसाठी रक्तदान शिबिर, फॅशन शो, आता परवाच माझा मोठा कार्यक्रम नेत्रदान शिबिर मोफत, किंवा एक इचलकरंजीची शाळा मूकबधीर, त्या मुलांना शाळेत 8वी 9वी 10वी त्या मुलांना ऐकायला बोलायला येत नाही, त्याच्यामुळे त्यांना त्या मॅडमने आम्हाला कॉल केला आमच्या ग्रुपला की असं असं मॅडम त्या शाळेत ते कर्नाटकी मुलं आहेत, त्यांचा आधार कार्ड इथं नाही आहे, तेव्हा तुम्ही काय मदत तुमच्या ग्रुपद्वारे करू शकताय काय?
हं.
मी माझ्या सगळ्या मैत्री ग्रुपच्या महिलांना सांगितलं असं असं त्यांना मदत पाहिजे आपल्याला, वह्या पुस्तकांची गरज आहे.
हं.
तेव्हा माझ्या सगळ्या ग्रुपने एकत्र कॉन्ट्रीब्युशन काढून आम्ही त्या शाळेला 8वी 9वी 10वी हे 3 वर्गाला आम्ही वह्या पुस्तकं वाटप केलं आमच्या ग्रुपद्वारे.
हं.
असं विविध क्षेत्रात आम्ही महिलांसाठी ज्यांचं म्हणजे आता घरात महिलांचं कसं महिलांना माहीत असतं कोणाचे वाढदिवस साजरे करतात कोणाचे करत नाही.
हं.
मग आम्ही सगळे एकत्र येऊन त्या महिलेचा जेव्हा बर्थडे असतोय तेव्हा त्यांना तिचा वाढदिवस साजरा करणे किंवा जेणेकरून आपण शक्यतो कसं करतोय, जेव्हा एखाद्या घरी पेशंट आजारी पडतोय तेव्हा शक्यतो आपण एक म्हणजे फळं म्हणा किंवा बिस्किट पुडे वगैरे घेऊन जातोय.
हं. हं.
पण आमच्या ग्रुपने एक संकल्प केलाय की त्या ज्या पेशंटला आपण बघायला जातोय तेव्हा त्याला फळं किंवा बिस्किट पुडे घेऊन जायचं नाही. शक्यतो त्यांना म्हणजे त्यांना आर्थिक मदत काय आहे, जेव्हा जेव्हा तो पेशंट असतोय तेव्हा पेशंट तर उठून खाऊ शकत नाही, तेव्हा त्याला आर्थिक काय मदत आहे.
हं.
मग आम्ही कॉन्ट्रीब्युशन मैत्री ग्रुपतर्फे काढून त्याला आम्ही थोडीशी फुल नाही तर फुलाची पाकळी ही त्यांच्या कुटुंबाला आम्ही मदत करतोय.
तर असा हा प्रवास तुम्ही सामाजिक कार्यातून इतरांना मदत करता.
प्रवास सुरू समाज कार्यात करता.
तर तुम्ही सामाजिक कार्यामध्ये महिलांसाठी खास करून काम करताय, तर घरेलू महिलांसाठी सुद्धा करताय, तर ते उद्देश तुम्ही का बाळगलात, काय सांगाल?
हो करताय. म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, आपल्या जेव्हा महिला जेव्हा आहेत त्यांना एकेकांची परिस्थिती आपण स्वतः डोळ्याने बघितलेली असत्या, त्यांची आर्थिक कंडिशन काय आहे किंवा त्यांच्या घरात कोण करता नसेल.
हं.
मग हे सामाजिक कार्यकर्ते कसे माझ्या वडिलांच्यापासूनच मला सुरुवात झाली आणि स्वतः कसं मला एक मूकबधीर मुलगा आहे, त्या मुलग्याची शाळा किंवा त्याच्यासाठी मी 16-17 वर्ष काय स्ट्रगल केले ते मला माहीत आहे.
हं.
त्याच्यामुळे मी ह्या महिलांना जास्तीत जास्त म्हणजे जे गरजू महिलांना त्यांना म्हणजे आता घरेलू कामगारांचे ते फॉर्म भरणे किंवा त्यांना कर्ज मिळवून देणे किंवा असे सामाजिक कार्य मी छोटे मोठे ग्रुपद्वारे करत राहतो.
हं. तर सामाजिक कार्य म्हटलं की पूर्ण वेळ सामाजिक कार्याला द्यावे लागतात आणि घराकडे कुठेतरी दुर्लक्ष होतं, तर तो मेळ कसा घालता?
कारण ते तसं म्हटलं तर पहिले आपली जबाबदारी आपलं कुटुंब. कुटुंब जर व्यवस्थित असलं तर समाजकार्य करायला काय हरकत नाही. पण आपलं कुटुंब, आता माझ्या घरामध्ये माझी सून, माझा मुलगा, माझे मिस्टर किंवा माझे दोन्ही मुलं, माझे सासू किंवा माझे भाऊ, इतर सगळी क्षेत्रात त्यांना माहीत आहे मी ह्या मुलग्यासाठी काय केले, त्यांना सुद्धा ही जाणीव आहे.
हं.
त्याच्यामुळं माझे कुटुंबसुद्धा मला ह्याच्यात सहकार्य करतात. खास करून माझे मिस्टर मला प्रत्येक क्षेत्रात मला म्हणजे तू पुढं आहे, मी तुझ्या बरोबर आहे, हा नेहमी त्यांचा मला पाठिंबा नेहमी माझ्या बरोबर आहे.
हं.
त्याच्यामुळं कुटुंब सांभाळून हे समाजकार्य मी वेळ मिळेल तेव्हा पूर्ण करते.
आता म्हणालात की कुटुंबाची भरपूर तुम्हाला साथ आहे हे सगळं करत असताना, मग आयुष्यात असा प्रसंग आला का की जो कधीही तुम्ही विसरू शकत नाही, तो तुमच्यासोबत कायम आहे आठवणीत, असा कोणता प्रसंग?
साथ आहे. आठवणीत म्हणजे कुटुंबाचं म्हणजे मुळातच माझा मुलगा जन्मताच मूकबधीर आहे शाळेमध्ये.
हं.
मग त्याच्यामध्ये माझे 17-18 वर्ष स्ट्रगल झाले. त्याच्यातच माझी सून जी आहे ती पण मूकबधीर आहे. त्यांना आता एक छोटंसं एक 1.5-2 वर्षाचं 2 वर्षाची मुलगी आहे, ती आता बोलतेली आहे. कुटुंबात म्हटलं तरी माझ्या मुलग्याच्या पासूनच मला हे म्हणजे जास्त करून मला प्रोत्साहन मिळालं समाजसेवा करण्याचं.
हं.
त्याच्यामुळं जे आपलं स्ट्रगल आहे ते मुलग्यामुळं झाले असं म्हटला तरी चालेल.
म्हणजे सामाजिक कार्याची आवड तुम्हाला मुळे.
आणि मुलग्या म्हणजे अपंग मुलगा, त्याच्यामुळं मला सामाजिक कार्यात आवड होत निर्माण केली. कारण जे अपंग मुलांसाठी आम्ही जे कार्य करत होतो तेव्हा आम्हाला भरपूर म्हणजे तोंड द्यावं लागलं की त्यांना म्हणजे दाखला काढणे. मग त्याच्यामुळे मला हे प्रोत्साहन मिळतच गेलं की बाबा आपण एवढं बोलता येत नाही, ह्या मुलांना एवढं संकट आहे. मग त्याच्यामुळं मी ह्या क्षेत्रात पुढं पुढं जाऊन मग महिला मैत्री ग्रुप हा स्थापन केला आणि मैत्री ग्रुपद्वारे मी महिलांसाठी काम करू लागले. त्या अपंगाची पण कामं घेतोय, महिलांसाठी पण मी काम घेतो. अशा आवडच निर्माण होत गेली,
म्हणजे स्वतः घरात एक मुलग्यामुळे तुम्हाला ती प्रेरणा मिळाली, त्याचं संकट बघून तुम्ही इथवर पोहोचलात.
प्रेरणा मिळाली संकट बघून.
आज इतरांना मदत करण्याची एक भावना तुमच्यामध्ये निर्माण झाली.
होय होय, मदत करण्याची भावना निर्माण झाली.
आज या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
व्यासपीठाच्या माध्यमातून ज्या महिला जे खरोखर कोणत्याही क्षेत्रात जेव्हा त्या महिला पुढे जात असतात तेव्हा महिलाने महिलांना पहिला साथ द्यावे हे माझं पहिल्यांदा मत आहे. कारण जेव्हा एखादी महिला जेव्हा पुढे जात असते तेव्हा पहिल्यांदा महिलाच महिलांना नावं ठेवते की हां ही काय आता पुढे चालले. तेव्हा महिलांनी महिलांना जर साथ दिली तर नक्कीच जी महिला या क्षेत्रात जे काम करते ते नक्कीच तिला प्रोत्साहन मिळते. आणि जेव्हा महिला स्वतःचा संरक्षण करतात तेव्हा आता हे जे माध्यम जे आपल्या आले मोबाईलवर आपण यूट्यूबवर जे आपण महिला बाहेर पडू शकत नाही, पण यूट्यूबवर मार्फत महिलांनी आपलं संरक्षण कसं करावं हे यूट्यूबच्या मार्फत तुम्ही सर्च करून महिलांनी महिलांचं संरक्षण करणे किंवा महिलांना महिलांना पाठिंबा देणे, महिलांना महिलांना जर साथ दिली तरच हा आपण महिला वर्ग हा पुढे जाऊ शकतो, सक्षम होऊ शकतो किंवा पुढे जाऊ शकतो.
सक्षम होऊ शकतो. नक्कीच मॅडम, हा तुमचा मोलाचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमचा हा संदेश त्या मनामध्ये बाळगतील आणि स्वतःचं संरक्षण कसं करावं, त्याचबरोबर अडचणींना सामना कसा करावा हे सुद्धा शिकतील. आज या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही विधवा प्रथा बंदी, त्याचबरोबर अनेक शिबिरे सुद्धा राबवली. सामाजिक कार्यामध्ये तुम्ही अपंगांना सुद्धा मदत करता, त्यांच्यापर्यंत आपली सेवा पुरवता, हे सगळं तुम्ही करता आणि तुमचा हा संघर्षमय प्रवास या व्यासपीठाच्या माध्यमातून शेअर केलात आणि तुम्ही इथं आलात त्यासाठी खूप धन्यवाद.